MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जुन्या वादातून टोळक्याने टाकेवाडी तालुका माण येथील एकाच डोक्यामध्ये दगड मारून तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. सोमनाथ नारायण ठोंबरे, राहणार टाकेवाडी, तालुका माण असे गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. याबाबतची माहिती अशी, सोमनाथ नारायण ठोंबरे हे 5 जुलै रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास मोटरसायकलवरून टाकेवाडी येथून मलवडीकडे येत होते. सायंकाळी 6:45च्या सुमारास माणगंगा नदीवरील आंधई येथील पुलावर ते आले असताना त्यांना दोन मोटरसायकलवरून आलेल्या रमेश विठ्ठल कोळपे, लालासाहेब आनंदराव दडस, गणेश कैलास दडस, विशाल कैलास दडस, सर्व राहणार टाकेवाडी यांनी थांबवले. त्यानंतर सोमनाथ ठोंबरे यांना रमेश कोळपे याने तू माझी बायको का नांदू देत नाहीस असे म्हणून लाकडी काठीने, विशाल दडस याने दगड डोक्यात मारून तर लालासाहेब दडस आणि गणेश दडस यांनी हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. तसेच सोमनाथ ठोंबरे यांना मारहाण केल्यानंतर त्यांना शिवीगाळ दमदाटी करून हे सर्व पळून गेले. सोमनाथ ठोंबरे यांच्या तक्रारीवरून दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.